Buldhana जिल्ह्यातील भादोला शाळेत 11 विद्यार्थ्यांनी हातावर ब्लेड मारल्याने शिक्षण व्यवस्थेवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. पालक आणि शाळा व्यवस्थापन समितीने संतप्त होत शाळा बंद आंदोलन केले. या प्रकरणी एका शिक्षकाची तात्काळ बदली करण्यात आली आहे. Buldhana जिल्ह्यातील भादोला गावातील जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळेत 11 विद्यार्थ्यांनी हातावर ब्लेड मारल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या घटनेने पालक आणि शाळा व्यवस्थापन समितीमध्ये तीव्र नाराजी आहे. या शाळेत एकूण 11 शिक्षक आणि 198 विद्यार्थी संख्या असतानाही शिक्षक विद्यार्थ्यांची काळजी घेत नसल्याच्या तक्रारी पालकांनी वारंवार शिक्षणाधिकाऱ्यांकडे केल्या होत्या. मात्र या तक्रारींवर कोणतीही ठोस कारवाई न झाल्याने संतप्त पालकांनी आणि शाळा व्यवस्थापन समितीने शाळा बंद आंदोलन केले. पालक रवींद्र भुतेकर, सुवर्णा भुतेकर आणि व्यवस्थापन समिती सदस्य रुपाली खंडारे यांनी शिक्षकांच्या निष्काळजीपणावर आक्षेप घेतला. शाळेतील शिक्षणाचा दर्जा घसरला असून विद्यार्थ्यांकडे दुर्लक्ष केले जात असल्याचा आरोप त्यांनी केला आहे.
मारले रे ब्लेड, काय झालं बेटा?
त्या विशालनं मला मारलं होतं ब्लेड.
ब्लेड मारलं, कारण काऊन मारलं?
त्यानं
काऊन मारलं?
ते बाबासाहेबांनी ते शपथ घालत होते.
कारण म्हणून मारलं. तुझं नाव काय?
यश.
पूर्ण नाव?
यश किशोर कोकाटे.
कोकाटे. तू काय मारला रे बेटा? काय ब्लेड मारले?
ते शपथ घ्यायचं म्हणत सर.
कोणाची शपथ घ्यायची होती?
बाबासाहेबांची.
बर, मग
त्याच्यामुळे आम्हाला मारायला लागली.
ब्लेड मारले हातावर.
कशाबद्दल नाही येत? हा, 5-5 हजार रुपये रोज या शासन येईल मास्तर लोकायले. हा, मार गप्पा मारतात हे शाळेमध्ये. हा, काय शिकवलं? बंदी प्रूफ आहे आमच्याजवळ, बंदी दाखवू आम्ही. आणि हे नाही जमलं इथं, याने जर युवा सिवन जर ॲक्शन नाही घेतली ते आम्ही शिक्षण मंत्र्याजवळ टाकू हे बंदी मेल करून. सगळं रेडी आहे आमच्याकडं, बिलकुल सोडणार नाही आम्ही कोणालाच. हा, आमच्या गरिबाच्या लेकरासाठी तुम्ही हे करू राहिले का? हा, 1-1 लाख रुपये, 1.5-1.5 लाख रुपये पगार आहे तुम्हाला. हा, साधं गणित येत नाही पोरायले, कशाबद्दल येत नाही? हा, गव्हर्नमेंट जर एवढा पैसा देऊ राहिला, कशासाठी देऊ राहिला? भाडेपट्टा बी लागू यायले. हा, 5 किलोमीटर आमचं गाव आहे.
एवढे 11 मुलांच्या हातावर ब्लेडचे फाडे लागले, हे सर लोक, मास्तर लोक सगळे झोपी गेले की काय?
हा, याच्या बैठ मिटिंग बसतात, यायच्या ग्रुप यायचे.
हा, एवढे एक एक दोन दोन घंटे मिटिंगला बसत, एक एक दोन दोन घंटे मिटिंगला बसतात.
हे राजकारण करायला येतात, तिकडे शिकवायला येतात. आमच्या लेकराला शिक्षण पाहिजे. हे जर राजकारण आहे तिकडे दाखवा, नाही तर बदल्या करून येणे चालले जाऊ इथून.
मग
आम्हाला दुसरे शिक्षक लोक द्यावे ना. आम्हाला आमच्या लेकराचं भवितव्य सुधारणं आहे.
शाळेमध्ये
हे आजचं भवितव्य आहे. हे जर आजचं भवितव्य जर याने खराब केलं तर उद्या काय येणार त्या मुलांना? काय येणार आहे? हे नुसते पास करू राहिले. हजाराचे फोटो बी आमच्याकडे आहे. महिनाभर हजारा घेत नाही. का नाही घेत हजारा?
दरम्यान या प्रकरणी गंभीर दखल घेत गट शिक्षणाधिकारी आणि केंद्र प्रमुखांना चौकशीचे आदेश देण्यात आले असून एका शिक्षकाची तात्काळ बदली करण्यात आली आहे. याबाबत शिक्षणाधिकारी बाळकृष्ण खरात यांनी प्रतिक्रिया देताना अहवाल मागवण्यात आल्याचे सांगितले आहे. या घटनेमुळे शाळेतील विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आला असून शिक्षण प्रशासनाच्या भूमिकेवर पालक आक्रमक झाले आहेत.